सेलूत सुभाष चव्हाण, पंकज चव्हाण आणि तेज चव्हाण यांच्या Shri Keshavraj Traders and Colour Shop 2 ऑक्टोंबरला विजयादशमीच्या निमित्त शुभारंभ. एकदा अवश्य भेट द्या.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता Selu Road, Walur. Proprietor MP. Patharkar, mobile number 7522951515. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
सेलू शहरातील श्रीराम कॉलनीमधील रहिवासी असलेली एक 55 वर्षीय महिला घरून निघून गेल्यानंतर बेपत्ता झाल्याप्रकरणी शिक्षक असलेल्या मुलाने दिलेल्या खबरेवरून 28 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता मिसिंग दाखल करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील श्रीराम कॉलनीमधील 55 वर्षीय महिला घटनेच्या दिवशी 19 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता घरच्यांना पंढरपूर येथे दर्शनासाठी जाऊन येते म्हणून निघून गेल्यानंतर त्या 55 वर्षीय महिलेचा जालना, नांदेडसह नातेवाईक यांच्याकडे शोध घेतला असता आढळून न आल्या नाही म्हणून या 55 वर्षीय महिलेच्या 38 वर्षीय शिक्षक असलेल्या मुलाने सेलू पोलीस ठाण्यात आई बेपत्ता झाल्याची मिसिंग दाखल केली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के. आर. मुलगीर पुढील तपास करत आहेत. सेलूसह ग्रामीण भागात महिला, मुली, मुलं बेपत्ता होण्याचे प्रमाण वाढले असून मिसिंग दाखल झालेल्यांचीच नोंद करण्यात येत आहे. अशीच घटना शिंदे टाकळी येथील असून वर्षभरापासून तेथील इसम बेपत्ता आहे. Garwa Wine and Beer, Selu Road, Walur. Proprietor K. R. Sonawane, Walur. Rajhans दूत सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी Balaji Newspaper Agency, bus stand, Selu.